रामकृष्ण हरी, वासुदेव हरी, पांडुरंग हरी. काल आपण विदर्भातल्या संत सेवायोगी गाडगेबाबांची समतेबद्दलची, समरसतेबद्दलची भूमिका समजून घेतली, त्यामागची त्यांची कृती समजून घेतली आणि त्यांनी जे आपल्या आयुष्यात काम केलं त्याच्यातून एक आपण दिशा पण घेतली. आज पुन्हा एकदा विदर्भातच जाऊया आणि विदर्भातल्या आधुनिक काळातल्या महान संतांच्या जीवनातील प्रसंग आणि त्यांच्या समतेविषयी, समरसतेविषयीचे विचार आपण समजून घेऊया. विदर्भ म्हटलं की रखरखीत ऊन, कडाक्याचा उन्हाळा आपल्याला माहिती असतं आणि अशाच एका उन्हाळ्यात एका महादेवाच्या मंदिरात, दगडी मंदिरात गारव्याला एक छोटा बालक बसलेला होता आणि त्या बाहेरच्या धगीपासून, बाहेरच्या रखरखापासून तो स्वतःचं संरक्षण करत होता. पण त्यावेळी नेमका त्या मंदिरातला पुजारी आला आणि त्या बालकाला पाहिल्यानंतर त्याला असं वाटलं की हा बालक मंदिरातील काही चोरी करण्यासाठी, मग दक्षिणा असेल, प्रसाद असेल, चोरी करण्यासाठी मंदिरात शिरलेला आहे असं म्हणून लक्षात आलं त्याच्या, किंवा त्याला असं वाटलं आणि म्हणून त्यानं त्या बालकाला हाताला धरलं आणि खसकन मंदिराच्या बाहेर काढलं आणि त्या रखरखत्या उन्हात त्याला पुन्हा जावं लागलं. पण या प्रसंगानंतर त्या बालकानं निर्णय केला, एक निश्चय केला की ज्या मंदिरातून तुम्ही मला बाहेर काढलेलं आहे त्या मंदिरातल्या देवाला सुद्धा मी बाहेर आणीन, समाजात आणीन, समाजाचा करेन. असा निर्धार करणारा तो बालक म्हणजे आपले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. तुकडोजी महाराजांचं नाव माणिक होतं आणि हे माणिक हे नाव त्यांना प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराजांनी दिलेलं होतं. तुकडोजी महाराजांचा कालखंड आपण पाहिला तर एकोणीसशे नऊ ते एकोणीसशे अडुसष्ट असं खूप छोटं आयुष्य त्यांना लावलं, पण ह्या छोट्या आयुष्यात सुद्धा त्यांनी खूप मोठं काम उभं केलं जे आपल्याला आजही आदर्श आहे. लहानपणापासूनच एक ईश्वर भक्ती, ईश्वर आराधना याची ओढ होती आणि त्यामुळं बालवयात वयातच ते विजनवासात गेले.
जंगलात गेले. तिथे त्यांना एक गुरु भेटला आणि त्याच्याकडून दीक्षा घेऊन काही वर्ष तपश्चर्या वगैरे केली आणि एकोणीसशे पस्तीस चौतीसच्या आसपास पुन्हा तुकडोजी महाराज समाज जीवनात आले. समाज जीवनात आल्यावर त्यांनी मांडू नदीच्या काठी एक महायज्ञ आयोजित केला होता आणि त्या सगळ्या समाज बांधवांना, सगळ्या म्हणताना त्या काळात ज्यांना अस्पृश्य म्हटलं गेलं होतं, वंचित म्हटलं गेलं होतं, उपेक्षित म्हटलं गेलं होतं किंवा ज्याला वनवासी म्हटलं जातं आणि तो समा आपल्या मूळ समाजापेक्षा वेगळा समाज आहे असंही काही लोकांची मांडणी केली जाते, अशा सगळ्या बांधवांना त्यांनी एकत्र केलं आणि त्या महायज्ञाचा जो प्रसाद वाटला तो प्रसाद वाटताना त्यांनी काय विचार केला होता हे आपल्या लक्षात येईल. समता समता म्हणजे काय की दोन माणसं सारखे असं नाही, तर जे उपेक्षित आहेत, वंचित आहेत, ज्यांना काही मिळालंच नाही त्यांना ते अधिक मिळालं पाहिजे, तर ते इतरांच्या बरोबरीने येतील. जर एक धस्तपुस्त बैल आणि एक छोटासा मरतुकडा वासरू याची तुलना करायची असेल तर ती तुलना होत नाही. दोघेही बैलच आहेत पण दोघांची तुलना तशी होत नाही शक्तीच्या मानानं. त्यासाठी दोघांना एका समान शक्तीच्या पातळीवर आणायचं असेल तर जो मरतुकडा वासरू आहे त्याला अधिक खुराक द्यावा लागेल, त्याला अधिक सक्षम करण्यासाठी अधिक चांगल्या पद्धतीचा त्याच्या त्याची निगराणी केली पाहिजे. हा जो विचार आहे तो तुकडोजी महाराजांनी आपल्या कृतीतून मांडला. आणि तो कसा मांडला तर त्या महायज्ञाच्या काळात कोरकू असतील, भिल्ल असतील, पारधी असतील, या सगळ्यांना महाप्रसाद म्हणून दहा दहा लाडू दिले. जे एकदम टोकावरचे लोक आहेत, ज्यांच्याकडून समाजाकडं पाहण्याची दृष्टी समाजाची खूप विचित्र आहे किंवा ते आपले नाहीतच असा भाव असणाऱ्या समाजाला, दूरवर लोटलेल्या समाजाला दहा लाडू तुकडोजी महाराजांनी दिले. आणि समाजातलं मुख्य स्थान किंवा ज्याला नेतृत्व समाजाचं करतो अशा ब्राह्मण समाजाला किंवा पुरोहितांना एक लाडू दिला. हे करताना त्यांचा भाव हा होता की आपण सगळे एक आहोत आणि म्हणून मग एक असू ते एकसारखे दिसले पाहिजे, एकसारखे वागले पाहिजे, एकसारखं राहिले पाहिजे. म्हणून तुकडोजी महाराज म्हणतात, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. असं भारताला एक करणाऱ्या, बंधुभावाचं जागरण करणाऱ्या, समतेचं जागरण करणाऱ्या तुकडोजी महाराजांचं आपण या निमित्तानं स्मरण केलं पाहिजे. वारीत चालताना आपण तुकोबांची गाथा, ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी याचं जसं स्मरण करतो तसं आजच्या काळात आपल्याला तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेचं सुद्धा स्मरण केलं पाहिजे. विश्व हिंदू परिषदेची सगळी अभियानं, आंदोलन आपल्याला माहिती आहेत. या आंदोलनाचं स्मरण करताना या विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेमध्ये तुकडोजी महाराजांचा महत्त्वाचा सहभाग होता याची आठवण ठेवली पाहिजे.
समाजाला एकत्र करताना, देशाला स्वतंत्र करताना एकोणीसशे बेचाळीस साली सशस्त्र क्रांती करण्याची प्रेरणा देणारे हे तुकडोजी महाराज, यांना आपल्या पहिल्या राष्ट्रपतींनी राष्ट्रसंत ही पदवी दिली. अशा तुकडोजी महाराजांचं या वारीच्या निमित्तानं आपण स्मरण करूया आणि पुढच्या प्रवासाला निघूया. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.